तो मला वाटतं की सिंधुदुर्गपर्यंत तुझं नाव झालंय.
अच्छा, मग चांगली गोष्ट आहे ना.
हा, तर म्हणजे मला काल ऐकायला एवढा आनंद झाला की आपल्या गुहागरात कमी ओळखत असतील, पण गुहागरच्या बाहेर जास्त ओळखतात.
बाहेर जास्त ओळख, बरोबर, चांगली गोष्ट.
सो हे खूप छान वाटलं मला.
तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मजेतच राहायला पाहिजे. तर मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ही व्हिडिओ खास असणार आहे. तर आपण एका आपल्या मित्राला भेटायला जाणार आहोत. त्याचा पण एक यूट्यूब चॅनल आहे, तर तो पण एकदम क्रिएटिव्ह कंटेंट बनवतो. तर त्याचं एक यूट्यूब चॅनल आहे, ते पण आपण बघणार आहोत. तर त्याच्या यूट्यूब जर्नीबद्दल प्रवास कसा आहे तो आपण सगळं एकदम डिटेल्समध्ये या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. चला मग डायरेक्ट त्याला भेटूया मग. तर आपण फायनली लोकेशनला पोचलोय. तर इथे दुर्गादेवीचं मंदिर आहे गुहागरला, तर तिथे आलोय. तर आपला आता मित्र आहे, तो येतोय, तर आपण इथं थोडा वेट करूया. तर मंडळी, आपल्याला आपला मित्र भेटला आहे, शुभम साखरकर. तर कसं आहे?
मी मस्त, तू कसा आहेस?
एकदम निवांत. तर आपण ह्यासोबत आज थोडा यूट्यूबची जर्नी आपण याच्यासोबत शेअर करणार आहोत किंवा तो आपल्याला शेअर करेल.
Hello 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 hello.
तर तुझ्या चॅनलचं नाव सांग ना.
माझ्या चॅनलचं नाव आहे शुभम साखरकर ब्लॉग्स.
तर असं ज्या चॅनलचं नाव आहे, तर त्याला आपण आज भेटलोय. बाजूला थोडा आता आवाज येतोय बाहेर, समुद्राच्या बाजूलाच बसलोय आपण. तर आपण थोडक्यात आहे त्याची यूट्यूबची जर्नी आहे ना एक जाणून घेणार आहोत. तर सुरुवात कशी केली तू? म्हणजे जेव्हा आता एक आपण बघतो की चॅनल ओपन केला, त्यानंतर सुरुवात तर स्टार्टिंग तर करावी लागते आपल्याला, मग ती स्टार्टिंग तुझी कशी केलीस?
हां, करावी लागते. हां, ज्यावेळेला सुरुवात केली त्यावेळेला माझ्याकडे नोट 6 प्रोचा रेडमीचा मोबाईल होता.
म्हणजे तू पहिला मोबाईल वापरला?
मोबाईलवरती करायचं आणि त्यावेळेला क्वालिटी माहीत नव्हती किंवा यूट्यूबचे अल्गोरिदम काहीच माहीत नव्हता. तर त्यावेळेला यूट्यूबचा एकदम सोपा अल्गोरिदम होता, म्हणजे जवळजवळ कमी वेळामध्ये मॉनिटाईज झालो असतो.
तर आपल्याला या गोष्टी माहीत नाही.
हा, कोरोनामध्ये पण भरपूर लोकांचा फायदा झालाय की लोक सगळी कोविड होता, त्यामुळे लोक सगळे घरी होती.
सो बरोबर, बऱ्याच लोकांचा झाला. कोविड होता, हा, घरी होते, त्याच्यावर 50-60 व्हिडिओ केले. आता आपल्या जवळजवळ 300-350 व्हिडिओज आहेत, त्यातल्या 200 व्हिडिओ आपल्या मोबाईलवरचेच आहेत.
अच्छा, म्हणजे जास्तीत जास्त कंटेंट मोबाईलवर. पण तेव्हा व्हिडिओ बनवायचो तेव्हा माझ्याकडे एक विवोचा फोन होता, तर असा व्हिडिओ वगैरे बनवायचो आणि त्यावेळी व्हायरल नाही व्हायचा माझ्या व्हिडिओ.
मोबाईलवरचे.
मग थंबनेल नसायचं, मी थंबनेल टाकायचो पण एक नॉर्मल डॅशबोर्ड करता, तर त्यावेळी व्हायरल नाही व्हायचा.
हा, बरोबर.
तर त्यासाठी काय
हा, मग त्यावर तुला माहीत नव्हतं की ऍक्च्युली व्हायरल होण्यासाठी बेसिक बेसिक काय करावं लागतं.
काय करावं लागतं? बरोबर.
सो पहिला तुझा व्हिडिओचा एक टॉपिक तू डिसाईड केला. फॉर एक्झाम्पल, गुहागरमधील व्याडेश्वराचं मंदिर.
हा हा
तुला व्याडेश्वराच्या मंदिरामध्ये काय दाखवायला मिळेल, तर तुला काय दाखवायचं ते टार्गेट फिक्स केलं की त्या हिशोबाने तू शूट केला की नंतर मग घरी येऊन बघायचं की बाबा कसा व्हिडिओ झाला. त्या तुला जर मुंबईच्या लोकांनाच दाखवायचं तर तू मुंबईतलंच, तुला गावच्या लोकांना दाखवायचं तर मग मुंबईतल्या गावच्या लोकांना दाखवलं.
हा,
आणि गावात जर आलास आणि गावात गेलास तर मग ते मुंबईच्या लोकांना. फॉर एक्झाम्पल, म्हणजे मुंबईत गेलेलं गावातल्यांना दिसणार, गावात गेलेलं मुंबईतल्यांना दिसणार.
मुंबईतल्या नाही. आता झालंय, आम्ही झालंय आता डिस्कशन, तर आम्ही चाललो आता घरी. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.